आज आपण हॉस्पिटलमध्ये कोरियन भाषेत कसे बोलावे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला पोटदुखी असेल तर कोरियनमध्ये पेआफदा असे म्हणतात. लक्षात ठेवा, पे म्हणजे पोट आणि आफदा म्हणजे दुखणे. जे पे आफदा याचा अर्थ होतो माझे पोट दुखत आहे. आता डॉक्टरला भेटण्यासाठी तुम्ही उईसानीम मनना यागेसेयो असे म्हणू शकता. उईसा म्हणजे डॉक्टर आणि मनना यागेसेयो म्हणजे भेटणे. जो उईसानीम मन्ना यागेसेयो म्हणजे मी डॉक्टरला भेटू इच्छितो. औषधासाठी याक हा शब्द वापरला जातो. याक फिल्यो हेयो म्हणजे मला औषध हवे आहे. जो याक फिल्यो हेयो म्हणजे मला औषध हवे आहे. किमतीसाठी विचारा इगोन ओल्मायेयो. इगोन म्हणजे हे आणि ओल्मायेयो म्हणजे किती. इगोन ओल्मायेयो म्हणजे याची किंमत किती. शेवटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कामसाहमनिदा असे म्हणा. कामसाहमनिदा हा एक सभ्य मार्ग आहे धन्यवाद देण्याचा. तर मित्रांनो, आज आपण कोरियन भाषेत हॉस्पिटलमध्ये कसे बोलावे हे शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.